हर हर महादेव.
आपल्याला चंद्रशेखर आझादजी यांचा स्मारक म्हणजेच पुतळा बघायला भेटतोय. बघा या साईडला फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस साली त्यांनी स्वतःला गोळी मारून घेतलेली होती.
सत्तावीस
इथे यांचं डेथ झालेली, म्हणजे त्यांनी स्वतःला गोळी मारून घेतलेली होती.
एवढी
एवढी मोठी भव्य दिव्यशी मूर्ती आणि त्यांचा रुतबा बघा, झुकेगा नाही साला. आणि हेच खरोखर त्यांचा रुतबा होता. बघ कसे चमकतात ते बघा, किती छान दिसतात ते. हे जे आपले आर्मीवाले असतात त्यांच्या एअरफोर्स मध्ये हे विमान बघायला भेटतात.
हे बोलतात ना काय, करो आणि मरो, काही करा पण झुकायचा नाही भाई, हा विषय होता त्यांचा.
या
भगतसिंगला, राजगुरूला आणि सहदेवला यांना तर फाशी दिली. चंद्रशेखर आझाद स्टुडंट होते, असे पण एका चाळीस पन्नास वर्षाचे होते.
ते
असताना या गार्डनमध्ये त्यांना कोणीतरी त्यांची टीप दिली की अशा अशा ठिकाणी असा असा व्यक्ती तुम्हाला भेटेल. आणि इंग्रज येऊन त्यांना घेरला एकट्याला, आणि एकट्याला घेरल्याच्या नंतर त्यांच्यावर खूप सारी गोळीबारी केली, खूप सारी गोळीबारी केली. आणि त्यांचा हे होता, मी काही करेन भारत मातासाठी, काही करेन, पण अंग्रेज इंग्रज लोकांच्या हातात कधीच येणार नाही. त्यांच्या बंदुकीतली होती आणि स्वतःला मारून घेतली.
हातामध्ये कुठली रशी नाही तर नागवासुकी आहेत आणि दोन्ही नीलकंठ महाराज म्हणजे भोले.
आपले
हनुमानगडीला आलोय आणि हनुमानगडीला आल्याच्या नंतर ही गर्दी बघा किती आहे.
आम्ही बसलोय स्कूटीवरती, स्कूटी घेतली आपण,
साईडला आहे प्रयागराज जंक्शन आणि
एक टी शर्ट घातले, त्याच्यावरती एक जॅकेट आहे, त्याच्यावरती परत एक जॅकेट आहे, म्हणजे टोटल तीन कपडे घातलेले आहेत. असे तीन जॅकेट्स आहेत आणि एवढी थंडी लागते, तुम्ही विचार करू.
चला ट्रेन आली आणि ट्रेन मध्ये गर्दी बघा किती आहे.
इथे मागवलंय पिझ्झा आणि हर हर महादेव. नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा असणार आहे प्रवास म्हणजेच नागवासुकी मंदिरला आपण चाललो. माझ्या बॅक साईडला तुम्ही पाहू शकता नागवासुकी मंदिर आहे. तो मंदिर कशासाठी आहे ते सुद्धा मी तुम्हाला ती माहिती देणार आहे. पण असं आहे की आज बॅग घेऊनच निघालोय पूर्ण. आहे बघा या साईडला ही पूर्ण बॅग आहे. सो आम्ही मंदिराचं दर्शन करणार आहे आणि एंड पर्यंत, कारण की मॉर्निंगची ट्रेन आहे, कारण की आपला जिथं हॉल्ट होता तो इथून सात आठ किलोमीटर लांब होता, त्याच्यामुळे आपण आज बॅग घेऊनच ट्रॅव्हल करतोय, एवढी मोठी बॅग. पण तीन चार असे मोठे मोठे मंदिर आहे ना जे तुम्हाला आज बघायला भेटणार आहे. आणि कुंभमेळा संपलेला आहे, सो जो कोण सव्वीस फेब्रुवारीच्या पहिला येत असेल तर तुम्ही येऊ शकता. गर्दी तुम्हाला इथे बघायला अजिबात भेटणार नाही, कारण की आखाडे वगैरे ते सर्व गेलेले आहेत. फक्त नॉर्मल तुम्ही त्रिवेणी संगम असतील किंवा जेवढे ते मंदिर परिसर असेल ते सर्व तुम्ही तिकडे येऊन आंघोळी करू शकता. तर आपण पण इकडे खूप एन्जॉय केला, खूप मजा केली, जे तुम्ही ब्लॉगमध्ये बघितला. आणि ब्लॉग कसे वाटले, आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की येणारे काही महिन्यानंतर, काही दिवसानंतर अजून खूप सारे असे चांगले चांगले कंटेंट तुमच्यापर्यंत येणार आहे. सो ब्लॉग कंटिन्यू ठेवा. आणि आपण आता चाललोय नागवासुकी मंदिर.
आता आलं नागवासुकी मंदिर आहे इथे आणि इथं पाहू शकता तुम्ही आल्याच्या नंतर सर्व फ्रेम मध्ये तुम्हाला नागांचा फोटो बघायला भेटतोय. बघा या साईडला दोन्हीकडे जिकडे कुठे तुम्ही बघणार आहात तुम्हाला तिथं फक्त नागाचा दिसेल. आणि नागवासुकी काय आहे तर नागवासुकीचं खूप महत्व आहे. तुम्हाला या कुंभमेळ्याच्या डिझाईन पेंटिंग मध्ये समजत असेल नागवासुकीचं तुम्हाला महत्व समजत असेल ही पेंटिंग बघून. बघा या साईडला देवता आहेत आणि दुसऱ्या साईडला राक्षस आहेत. हे राक्षस तुम्हाला बघून समजत असेल की एवढे देवता आणि राक्षस समोरासमोर का आहेत, कारण की त्यांच्या हातामध्ये कुठली रशी नाही तर नागवासुकी आहेत आणि दोन्ही साईडला त्यांना बांधून मग त्या डोंगराला अमृत घर्षण करून त्याच्यामधून चौदा रत्न निघालेले, म्हणून नागवासुकीला आपण खूप महत्व आहे. आणि चौदा रत्न निघाल्याच्या नंतर महाकुंभ मेळा तो ज्या अमृत मंथन होतो. सो असं काय गोष्टी तुम्हाला इकडे बघायला भेटते. बघा हा पूर्णपणे मंदिराचा परिसर आहे जो आपल्याला बघायला भेटतो. बघा तिकडे आहेत आपले नीलकंठ महाराज म्हणजे भोले शंकर भोले. सो आपण आता जाणार आहोत मंदिराच्या आतमध्ये आणि आतमध्ये जाण्यासारखं काय काय बघण्यासारखं बघूया. इथे मंगेश वैतागलेला आहे. के रे बॅग घेऊन चल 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 जाऊ चल, कंटाळाचा नाही, बॅग घेऊन पण फिरूया. या साईडला बरेचसे लोक फोटोशूट करतात, पण आता आपण जाऊया नागवासुकी मंदिरमध्ये. हर हर महादेव. चला आतमध्ये चढतोय पायऱ्याने, पायऱ्या चढून आल्याच्या नंतर समोर आपल्याला नागवासुकीचं मंदिर बघायला भेटतोय. या साईडला इकडे पाहू शकता आणि इथे पूर्णपणे लाईन लागलेली आहे. बघा इथून लाईनीतून गेल्याच्या नंतर आपल्याला मग मंदिराच्या आतमध्ये प्रवेश मिळणार आहे. प्रवेश मिळाल्याच्या नंतर आपण दर्शन करून घेऊया आणि दर्शन घ्यायच्या नंतर समोर तुम्हाला बघायला भेटतंय भगवान शिवजीचं मंदिर त्या साईडला. असे दोन्ही मंदिर आहेत, तर आपण जाऊया एक्सप्लोर करूया मंदिरामध्ये अजून काय बघण्यासारखं. सर्वात पहिला आपण लाईनीत लागूया. चला हर हर महादेव. नागवासुकी मंदिरात आलोय आणि आल्याच्या नंतर हे बघा या साईडला पाहू शकता तुम्ही नागवासुकीचं दर्शन करून घ्या. या साईड बोला नागवासुकी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. नागवासुकी महाराजांचं दर्शन करून आता आपण निघालो आहे. या साईडला तुम्ही पाहू शकता शिव मंदिर आहे. शिव मंदिर समोर बघा शकता भगवान शिव म्हणजे आपले भोले भंडारींचं मंदिर आहे. तर आपण आतमध्ये तिथे सुद्धा दर्शन करूया आणि तिकडून निघूया पुढे जाण्यासाठी. पुढचा प्रवास काय असणार ते सर्व आपल्याला ब्लॉगच्या माध्यमातून समजण्यात आलंय. आणि सर्दी एवढी नाक जाम झालाय काय सांगू. बघा इकडं दर्शन झालं आणि त्या साईडला समुद्र आहे. बघा या साईडला दाखवतो मी तुम्हाला, या साईड या साईडला दाखवू शकतो. बघा इकडे या साईडला दिसते तुम्हाला, आपण वरतून दिसतोय आणि ही लाईन पूर्ण लागलेली या साईडून. चला आणि काही मंडळी भेटले. भाऊ कुठून आले तुम्ही?
मुंबईवर ना, विले पार्ले.
मुंबईवरून. कुठून? विले पार्ल्यावर आले. आम्ही डोंबिवलीवरून आहेत.
अच्छा, डोंबिवली.
हा काही किती दिवस झाले तुम्ही आलेत?
आम्ही आलो दहा तारखेला, स्नान केला, अमृत स्नान, बारा तारखेचा.
दहा तारखेला आले. आता पुढे पुढचा प्रवास
आता चौदा तारखेला ट्रेन आहे. फक्त हे नागवासुकी आलो आलोपी देवी मंदिर फिरून आलो.
आज फिरायचंय पूर्ण. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल. इकडे पूर्ण मंडळी बसलेली आहे आणि लाईनीत उभी आहे, तर आपण पण आता जाऊया, निघूया. हनुमानगडीला आलोय आणि हनुमानगडीला आल्याच्या नंतर ही गर्दी बघा किती आहे, एवढी सारी गर्दी इथे पाहायला मिळते. सो काय नाही, आपण करूया बाहेरूनच दर्शन. अरे बोल बजरंग बली की जय, जय बजरंग बली. हे आतमधले लेटेवे हनुमान मंदिर पाहू शकता तुम्ही, दर्शन पण करून घ्या. या बजरंग बलीचे वैशिष्ट्य हेच आहे की हे महा-, महाराज आपले बजरंग बलीजी झोपून असतात, म्हणून यांचं नाव लेटेवे हनुमान मंदिर. पण गर्दी बघा या साईडला पाहू शकता तुम्ही, खूप म्हणजे खूपच गर्दी आहे. हे बघा इथून जाण्याची गर्दी आहे बघा, या साईडला आपण जाणार आणि जाण्याच्या नंतर ठीक या साईडून तुम्ही ज्या गेट मधून समोर येणार, समोरून येणार आणि समोरून आल्याच्या नंतर आपण या एक्झिट वरून बाहेर पडणार. तर एवढी सारी गर्दी आहे, बापरे बाप. तर आपण बाहेरूनच दर्शन करून घेऊया, कारण की खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूपच गर्दी आहे. चला दर्शन करून घेऊया. जय बजरंग बली की जय. मंदिराच्या आतमध्ये तर गेलो नाही कारण की बरीचशी गर्दी होती आणि, अ, कमीत कमी साडेतीन ते चार तास लागणार, त्याच्यामुळे गेलोच नाही. आता चाललोय चंद्रशेखर आझाद पार्कमध्ये. तुम्हाला माहिती असेल का शहीद चंद्रशेखर आझाद आपले स्वतंत्र सेनानी होते, त्यांनी स्वतःला गोली मारून घेतलेली होती. तर आपण त्यांच्या गार्डनमध्ये, म्हणजे ज्या गार्डनमध्ये त्यांनी स्वतःला गा-, गोळी मारून घेतलेली होती, ज्या झाडाखाली त्यांनी गोली मारून घेतलेली होती, आपण तिकडे चाललोय. चालत तुम्हाला सांगू, प्रयागराज खूप म्हणजे कुंभमेळ्यापासून ते इथपर्यंत मी चार किलोमीटर चालत आलोय. मला एक तासपेक्षा जास्त लागलेले आहेत एवढं. त्यात बॅग बघा, बॅग, ही बॅग आणि हा मी आणि हा माझा ओझा. दमलोय भाई, दमलोय, खरोखर दमलोय. आणि हे बघा, हे चालतोय समोर या साईडला आणि हा पार्क आहे, पण त्याची एंट्री पुढून आहे. सो आतमध्ये जाऊया आपण आणि आतमध्ये जायला भेटतो का बघूया. पार्क नऊ वाजेपर्यंत बंद होईल, अजून हात पंधरा वीस मिनिटं चालायला. चला समोर आलोय आणि समोर आल्याच्या नंतर बघा या साईडला तुम्हाला दिसतोय अमर शहीद चंद्र शेखर आझाद पार्क मध्ये आपण एंट्रन्स करतोय. हा एंट्रन्स बोर्ड आहे आणि या इथून आपल्याला आता आतमध्ये जायचं आहे. आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर मी तुम्हाला सर्व या पार्कची स्टोरी सांगतोय. बघा या साईडला आहे, नऊ वाजेपर्यंत बंद होईल. इथं बसलेले आर्मीची लोक. चला पार्कमध्ये एंट्री केली आणि पार्कमध्ये एंट्री केल्याच्या नंतर पार्कमध्ये येण्याचे पन्नास रुपये चार्जेस होते. असू द्या, पन्नास रुपये नाही, सॉरी पाच रुपये होते, पाच रुपये चार्जेस होते. आणि इथं आल्याच्या नंतर बघा इथे विमान बघायला भेटते. हे जे आपले आर्मीवाले असतात त्यांच्या एअरफोर्समध्ये हे विमान बघायला भेटतात. तर या साईडला पाहू शकता तुम्ही, असं हे चंद्रशेखर आझाद यांच्या पार्कमध्ये बघायला भेटतं. तर चंद्रशेखर आझाद यांची स्टोरी अशी आहे की तुम्ही इतिहासामध्ये तर बघितलेलं असेल, पण त्यांनी जेव्हा आपल्या देशासाठी इंग्रजापासून आपल्याला सुटका करायचा होता तर त्यांनी खूप काय, अ, ते हे बोलतात ना काय, करो आणि मरो, काही करा पण झुकायचं नाही बाई, हा विषय होता त्यांचा. पण त्यांनी त्यांनी त्यांच्यासोबत भगतसिंग सोबत होते ते आणि महाराष्ट्राचे राजगुरू होते जे पुण्यावरून आलेले होते, ही त्यांची टीम होती आणि बरेचसे सहदेव सुद्धा होते, अशी टीम होती. पण भगत भगतसिंगला, राजगुरूला आणि सहदेवला यांना तर फाशी दिली. पण जेव्हा ते आणि तुम्ही विचार करा, चंद्रशेखर आजाद स्टुडंट होते, असे पण का चाळीस पन्नास वर्षाचे होते, त्यांचा वय खूप कमी होता. पण ते इथं यांचा कॉलेज पण त्यांचा इथेच होता पुढे, अलाहाबाद कॉलेज, त्याला त्या कॉलेजचं नाव अलाहाबाद कॉलेज आहे, पण आपण अलाहाबाद सुद्धा आता प्रयागराज झाला त्या चेंज करून. त्या कॉलेजमध्ये ते शिकायला होते आणि ते त्या टायमाला जेव्हा क्रांतीवीर होते, क्रांतीवीर असताना या गार्डनमध्ये त्यांना कोणीतरी त्यांची टीप दिली की अशा अशा ठिकाणी असा असा व्यक्ती तुम्हाला भेटेल. आणि इंग्रज येऊन त्यांना घेरला एकट्याला, आणि एकट्याला घेरल्याच्या नंतर त्यांच्यावर खूप सारी गोळीबारी केली, खूप सारी गोळीबारी केली. आणि त्यांचा हे होता, मी काही करेन भारत मातासाठी काही करेन, पण अंग्रेज इंग्रज लोकांच्या हातात कधीच येणार नाही. आणि त्यांनी स्वतःसाठी एक गोळी होती जी त्यांच्या बंदुकीतली, रायफलमधली होती, बं रायफलमधली नाही, त्यांच्या बंदुकीतली होती, त्यांनी स्वतःला मारून घेतली. आणि ती ती बंदूक आणि ती गोळी, ज्या गोळी त्यांनी स्वतःला मारून घेतलेली, त्या या म्युझियममध्ये तुम्हाला इथे एक म्युझियम आहे, त्या म्युझियममध्ये तुम्हाला बघायला मिळेल. असे काही स्टोऱ्या आहेत ज्या लोकांना माहीत नसेल त्यांनी यूट्यूबमध्ये सर्च करा, नाहीतर आपल्याला लहानपणापासून तर इतिहासात हे सर्व असे स्वातंत्र्य सेनेची माहिती दिलेली आहे. आणि असं काही गोष्टी अशा ठिकाणी येणं म्हणजे मला तर खूप बरं वाटतं. आणि तुम्ही पण कधी प्रयागराजमध्ये आला तर नक्की या पार्कला, आझाद चंद्रशेखर आझाद पार्कला व्हिजिट करा. पहिला आपण जाऊया, आता त्यांची मी मूर्ती तुम्हाला दाखवतो, चला कंटिन्यू राहा. समोर पाहायला मिळते आपल्याला चंद्रशेखर आझादजी यांचा स्मारक म्हणजेच पुतळा बघायला भेटतोय.
ब्लॉग मध्ये.
बघा या साईडला पाहू शकता तुम्ही, आणि खूप सुंदर असं आहे. पहिला आपण त्यांच्या या स्थलवरती चढण्याच्या पहिला पहिला आपण शूज काढूया, कारण की इथे जाणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तर शूज वगैरे काढून नक्कीच आपण इथे जाऊया. आणि इथं तुम्हाला लेफ्ट साईडला दिसत असतील, हे बघा <laughs> इकडे सलमान खानचे मित्र मैत्रिणी दिसतात बघा या साईडला. <laughs> आणि इथे आहे मोर, हे बघा इथे आहे मोर, किती सुपर्ब दिसतोय बघा मोर तो, खूप छान, खरोखर खूप छान दिसतोय. आणि या साईडला पण तुम्हाला बघायला भेटतंय बघा, या साईडला बघ कसे चमकतात ते बघा, किती छान दिसतात ते. आणि ठीक आहे, आपण आता या साईडला चाललोय. या साईडला बघा हा आहे पूर्ण फुलं, हा यांचा म्हणजे इथे यांचं डेथ झालेली, म्हणजे त्यांनी स्वतःला गोळी मारून घेतलेली होती. तर या साईडला जेव्हा कोण लोक येतात तर इथं त्यांच्यासाठी फुलं टाकतात.
आणि हे आपला फ्लॅगचा कलर <coughs> या साईडला पाहू शकता. सो आपण आता जाऊया इथं या साईडला आणि तिथे तारीख सुद्धा दिलेली आहे, जवळच तारीख येते या साईडला पाहू शकता तुम्ही. सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस साली त्यांनी स्वतःला गोळी मारून घेतलेली होती या साईडला. आणि हा त्यांचा स्टॅच्यू, एवढा मोठा स्टॅच्यू आहे चंद्रशेखर आजाद जी यांचा तुम्ही पाहू शकता. आणि खूप भारी वाटतं इथे येऊन या साईडला. हे बघा, आपण जवळून थोडासा बघूया. इथं माहिती दिलेली आहे पूर्ण. हे बघा, इकडे लिहिलेलं आहे चंद्रशेखर आजाद, हिंदीमध्ये लिहिलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ थांबवून तुम्ही बघू शकता. आणि ही इथं एवढी मोठी भव्य दिव्यशी मूर्ती आणि त्यांचा रुतबा बघा, झुकेगा नाही साला. आणि हेच खरोखर त्यांचा रुतबा होता. खूप भारी वाटतं. चला थोडंसं फोटोशूट वगैरे करून घेऊया. आणि पार्क तर दुपारी येण्यात, जेव्हा तुम्ही दुपारी वगैरे आले असते तर तेव्हा फिरण्यासारखा पार्क होता, पण आता एवढा इकडे काय फिरायला काय भेटणार नाही आपल्याला. तर आपण थोडंसं फोटोशूट वगैरे करूया स्टोरीला टाकण्यासाठी आणि बाकीचा ब्लॉगमध्ये कंटिन्यू कंटिन्यू राहूया, कारण की आपण आता चाललोय घरी. सो आपल्याला इथून जायला लागेल प्रयागराज जंक्शनला. प्रयागराज जंक्शनला क्राऊड काय असणार आहे ते तुम्ही आता बघणार आहोत. चला आता चालून चालून तर खूप दमलो आणि दमल्यानंतर हे बघा आम्ही बसलोय स्कूटीवरती. स्कूटी घेतली आपण, कारण की इकडं स्कूटी प्रिफर थोडं चांगलं असतं. मग स्कूटीने चाललोय आणि या साईडला दादा आहेत, त्या स्कूटीवर त्यांच्या चाललोय. आणि हा प्रयागराज मधला एकदम पॉश इलाका आहे. इकडे तुम्हाला एकूण एक ब्रँड बघायला भेटेल. तुम्हाला जे पण कुठले ब्रँड्स असतील, कपड्याचे असतील, खाण्याचे असतील, पिण्याचे असतील, ते सर्व या इलाक्यामध्ये भेटतील. तर आपण आता ज्या साईडला गेलेलो त्या साईडला आपलं स्टेशन नाही,
ये अभी वहीं जा रहे हैं सब संगम.
हाँ ना.
त्या साईडला आपलं स्टेशन दाखवत नाहीये, दुसऱ्या साईडला आहे. तर म्हणून आता परत चालायची कॅपॅसिटी संपली आहे, कारण की तिथून परत पाच किलोमीटरचा असं दाखवत होता.
अरे अरे, खाली हो गए सब पूरा.
बरं
हाँ, धीरे धीरे खाली हो.
खाली हो गए सब.
आता रेंट करूया. रेंट म्हणजे जाऊया आपण काहीतरी ओला उबेर काहीतरी बघून.
वो सब आ, नागा साधु सब निकल गए गए काशी गए अभी.
इथं टॅक्सीवाले पण नाही, तर एक भाई भेटले आपल्याला, स्कूटीवाले दादा भेटले, ते बोलले की सरा सोडतो. तर बरं आता त्यांच्यासोबत आम्ही निघालोय.
हम लोग आठ तारीख को आया इधर.
आता ॲक्च्युली सीन असं झालंय क नऊ स्टेशन आहेत प्रयागराजमध्ये आणि तिकीट्स कुठे अवेलेबल आहेत, कुठून कुठली ट्रेन कॅन्सल केली काही माहिती नाही, जोपर्यंत स्टेशनवरती पोहोचणार नाही.
अच्छा, लाइव है क्या?
हाँ.
सो आपण पहिला स्टेशनवरती पोहोचूया,
लाइव है क्या वो?
नहीं नहीं, बना रहा हूँ. वो बाद में.
त्याच्यानंतर मग आपण पुढे जाऊया. हे बघा, हे आहे स्कूटी आपली आणि एका स्कूटीवरती तिघ तिघ जण बसले आपण. चला स्टेशनला सोडलाय इथं आम्हाला. आणि हा आहे प्रयागराज जंक्शनचा सर्कल, समोर आहे स्टेशन आणि त्या साईडला थोडीशी खाऊ गल्ली आहे, तर आपण खाऊन घेऊया. इकडे जाम भूक लागले, जाम म्हणजे जामच भूक लागले, थोडासा काहीतरी खाऊया. आणि इकडे भाई आहेत, क्या नाम है दोस्त आपका?
अंकुश श्रीवास्तव.
अंकुश श्रीवास्तव. आप यहीं से हो क्या?
हम्म हम्म.
बहुत thank you, धन्यवाद. आप लोग जैसे मिलते हैं तो लोग ऐसे अच्छा लगता है. बहुत बहुत अच्छा. चलो अभी हम इधर से निकल रहे हैं आणि खूप बरं वाटतं अशी लोक भेटतात जे थोडेसे पैसे थोडेफार घेतात आणि सोडतात, नाही तर इथं हजार दीड हजार पाचशे रुपयाशी मागतात लोक, काय बोलणार.
असू द्या, चला बाय. आता इकडून निघतो खायला, तुम्ही कंटिन्यू राहा. मुंबई पोहोचायचं आपल्याला सोबत. बराचसा वेट करायला लागलेला आहे आपल्याला स्टेशनवरती. आहे बघा, या साईडला आहे प्रयागराज जंक्शन आणि आपण आतमध्ये आलोय, पण आपली ट्रेन अडीच ते तीन तास लेट आहे. ट्रेन खूप खूप म्हणजे खूपच ट्रेन लेट आहे, खूप म्हणजे खूप. आम्ही हा या साईडला इथं पूर्ण वेटिंग रूम होता, तर हा पहिला पूर्ण भरलेला होता घर, म्हणजे एकदम इथं चालायला जागा नव्हती, एवढी लोक भरलेली होती. पण सर्वात शेवटची मला असं वाटतं का आमचीच ट्रेन येते. खूप ट्रेन खूप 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 जास्त. आणि हा मोठा असा प्रयागराज स्टेशन आहे, ज्याला खूप सुंदरसा बनवलेला आहे, कारण की आपल्याला कुंभमेळ्यासाठी हा ट्रेन येण्या जाण्यासाठी आणि इकडचं नियोजन वगैरे जे पण काय होतं त्यासाठी हा बनवलेला होता स्टेशन म्हणजे आहे. आणि लिटरली खूप भारी होता, कारण की इथे बरीचशी लोकं होती, तरी त्यांना प्रॉपर नियोजन करून बसवलेला होता. आणि जेव्हा ट्रेन यायची त्याच्या ठीक दहा पंधरा मिनिटं अगोदर अनाऊन्समेंट होते तर तुमची ट्रेन येणार आहे. मग तेव्हा इथून एक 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 करून आतमध्ये प्लॅटफॉर्मवरती सोडतात, जेणेकरून आतमध्ये प्लॅटफॉर्मच्या वरती पण गर्दी नको व्हायला. म्हणजे यार भाई खतरा आहे. मी तर इकडं आलो ना, इकडचं नियोजन बघून म्हणजे करोड लोकांना समजून घेणं खूप मोठी गोष्ट आहे, खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि या साईडला बघा, या साईडला आहे रेल्वे इंजिन, तुम्हाला बघायला भेटत आहे. या साईडला इकडे बघू शकता महाकुंभ प्रयागराज दोन हजार पंचवीस, खूप सुंदर असं मस्त काढलेलं आहे या साईडला पाहू शकता तुम्ही. आणि इकडे चालू आहे क्लिनिंग चालू आहे, आणि अशी नीट अँड क्लिनिंग रोजची असते. पण आपण आता निघतोय, ट्रेनची वाट बघतोय. ट्रेन आले की डायरेक्ट ट्रेन मध्ये बसतोय, कारण की झोप खूप लागलेली आहे. वाजलेले साडेपाच सकाळचे वाजलेले आहेत. आम्ही आलेलो, काय सांगू तुम्हाला, एवढी हालत डाऊन. आणि एवढा पण मी सांगतोय, मी आतमध्ये ब्लॅक एक टी शर्ट घातले, त्याच्यावरती एक जॅकेट आहे, त्याच्यावरती परत एक जॅकेट आहे, म्हणजे टोटल तीन कपडे घातलेले आहेत. असे तीन जॅकेट्स आहेत. आणि एवढी थंडी लागते, तुम्ही विचार करू शकत नाही की थंडी किती आहे. त्याच्यात मला सर्दी झाली आहे आणि थोडा थोडा फिवर पण आहे हलका. इथे चाललंय फोटोशूट सेशन या साईडला. तर चला आपण पण आता निघूया पुढे जायला. चला ट्रेन आली आणि ट्रेन मध्ये गर्दी बघा किती आहे. आपला डब्बा पुढे आहे एस फोर, बघा आता दाखवेल double one zero six two Pawan Express, S three आणि एस फोर. तर आता पहिला आपण ट्रेन मध्ये चढून घेऊया, त्याच्यानंतर काय ती गडबड करूया.
चला आलाय आता भुसावळ स्टेशन. भुसावळ स्टेशन बोललं का आपण आलोय महाराष्ट्रामध्ये. आणि इथं हे बघा, इथं विकतात ते पावभाजी. या साईडला आहे पावभाजी वीस रुपयाची आणि इकडे बिर्याणी, मसाला पाव, अंडा वगैरे आहे त्या साईडला. आणि आपण केलेलं होतं, सर्वात पहिलं जाऊया कोल्ड्रिंक घेण्यासाठी. बघा या साईडला कोल्ड्रिंक घेऊया. थम्सअप आहे का बॉस? घेतला इथं थम्सअप नाही आहे, इथं आहे कॅम्पा म्हणून काहीतरी कुठला तरी ब्रँड आहे, सो तो घेतलाय. आणि वाजले आहेत आठ सव्वा आठ. आणि आम्ही बघ काय काय मागवलं. हा मंगेश दाखव, इथे मागवलंय पिझ्झा आणि याला याला स्वतःला जैन थाली मागवलेली आहे. आणि बघ इथे लोक झोपलेली आहेत. पहिला साडेआठ वाजलेले आहेत, तर पहिला थोडासा खाऊन घेतो आणि खाऊन घेतल्याच्या नंतर डायरेक्ट झोपायचं. नाशिक वगैरे आला तिथं केळी किंवा काय बोलतात द्राक्ष वगैरे असतील तर आपण घेऊया खायला, नाहीतर डायरेक्ट आपलं कल्याणला उतरूया. पण कल्याणला जायला मला असं वाटतं चार का पाच वाजतील, कारण की ट्रेन आमची आता तीन साडेतीन तास लेट आहे. खूप खूप म्हणजे खूप जास्त ट्रेन लेट आहे. सो आपण आता जाऊया, पहिला जाऊया आतमध्ये, पिझ्झावरती जोर घेऊया. चला ट्रेन निघाली आणि ट्रेन निघाल्याच्या नंतर इथं भुसावळ स्टेशन क्रॉस होतंय. सो आता जरा पिझ्झा खाऊन घेऊया. इथं या साईडला आहे बघा, इकडं आहे स्वीट कॉर्न पिझ्झा, म्हणजे पेपे पण याला पनीर सुद्धा म्हणतात, स्वीट कॉर्न पनीर पी हे <coughs> ब्रेड. आणि इकडं आहे आपलं रेग्युलर कॉर्न पिझ्झा. सो हे थोडंसं आपण चटरपटर फास्ट मध्ये खाऊया, भूक खूप लागलेली आहे. आणि नेहमीप्रमाणे थम्सअप नाही भेटला या ट्रेनमध्ये. सो ते काहीतरी कॅम्पा वगैरे काहीतरी घेतलाय, पण असू द्या ते तर ते. आणि इथं आहे आमची जैन थाली. भाई आपला कांदा लसूण खात नाही, सो त्याच्यामुळे त्याला जैन थाली मागवावी लागते. प्रत्येक ठिकाणी आम्ही गेलो तर तिथं कांदा लसूण पहिला विचारावं लागतं, यानंतर खायला लागतं. असे ते लपडे आहेत कांदा लसूणवाल्यांचे. पण आम्ही निघतोय आता खाऊन खाऊन, झोप जाम आले. ट्रेनमध्ये एकच टप्पा आहे आमचा, जेवायचा, खायचा, चटरपटर, वॉशरूम जायचा ना परत झोपायचा ना परत उठायचा ना परत बाहेर बघत बसा. हाच टप्पा ठेवलाय आपण या ट्रेनमध्ये. कल्याणला पोहोचू पहिला, नाशिकच्या पहिला काय खायला द्राक्ष वगैरे भेटायला ठीक आहे, नाही तर डायरेक्ट कल्याणला भेटूया. आणि हा होती आपली जर्नी कुंभमेळ्याची. चला फायनली चार वाजून वीस मिनिटाला कल्याण स्टेशनला पोहोचलेली आपली ट्रेन. म्हणजेच ट्रेनचा टायमिंग होता साडे अकरा. कव्हर केला ट्रेननी, असं काय हे नाही, पण खूप उशिरा गेला, खूप म्हणजे खूप. साडेतीन चार साडेतीन चार साडेतीन तास ट्रेन लेट आहे, प्रॉपर साडेतीन तास ट्रेन लेट आहे. पण आता प्रॉपर आपण टायमावर बसलोय आणि घरी पोहोचायला आपण पोहोचू एक सव्वा तासात ट्रेन आल्यावरती, म्हणजे सहा वाजेपर्यंत आपण घरी असू. सो चला बाय. कसं वाटलं आपला कुंभमेळ्याचा ब्लॉग तुम्ही नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि सकाळी सकाळी चाललोय घरी, घरच्यांना उठवा लागेल बाबा. मम्मीने फोन केलेला तसा रात्री मला.
किती वाजता पोहोचशील? मी सांगितलं सकाळीच पहाटेच पोहोचणार आहे. सो चलो मिलते है मस्तपैकी उद्या. जाणार आहे थोडंसं बाहेर, म्हणजे आरामच नाहीये, तर तो तुम्हाला समजेलच. चलो बाय. कसं वाटलं कुंभमेळ्याचा व्लॉग नक्की सांगा. आणि मी एवढंच बोलेन की मी खूप खुशनशीब आहे की ज्या टायमाला मंदिर बनलं त्या मंदिराच्या ओपनिंगला सुद्धा होतो आणि भाग्यशाली एवढा आहे की मी कुंभमेळ्याच्या स्नानाला सुद्धा आहे. सो चलो, हर हर गंगे, हर हर महादेव, राधे राधे.